नमस्कार, ज्योतिष रेसिपी 15मध्ये आपले स्वागत आहे. आज मी पारंपरिक पद्धतीने आंब्याचा रस बनवणार आहे. त्यासाठी मी आंबे पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिट बुडून ठेवत आहे. 10-15 मिनिटांनी आंबे पाण्यातील काढून घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. आंबा पिकला आहे की नाही हे पाहण्यासाठी आंब्याच्या देठाला आणि खालच्या साईडला दाबून पाहिजे. दोन्ही साईडने आंबा दाबला की आंबा पूर्ण पिकलेला आहे असे समजायचे. आपल्याला जेवढ्या आंब्याचा रस बनवायचा आहे ते सगळे आंबे अगोदर अशा पद्धतीने दाबून घ्यायचे. आणि आंब्याच्या देठाचे काळे आहे ते काढून घ्यायचे आणि नंतरच आंब्यातील रस पिळून घ्यायचा. आंबे पिळून झाले की त्यानंतर आंब्याच्या सालीचा चमच्याच्या सहाय्याने पल्प काढून घ्यायचा. येथे मी कोय किंवा साली धुण्यासाठी पाण्याचा वापर केलेला नाहीये. मी चमच्याच्या सहाय्याने सालीचा व कोयचा पल्प काढून घेत आहे. हे पहा, सालीचा पूर्ण पल्प निघलेला आहे. साल धुण्याची गरज नाहीये. कोयचाही पल्प अशा पद्धतीने पिळून काढून घ्यायचा व राहिलेला चमच्याने काढून घ्यायचा.
पाण्याने धुवून पूर्ण पल्प निघतही नाहीये, चमच्याने पूर्ण पल्प निघतो. हे पहा, पूर्ण कोय धुवून घेतल्यासारखी झालेली आहे. कोयचा पूर्ण पल्प निघलेला आहे. अशा पद्धतीने पाण्याचा वापर न करता सालीचा आणि कोयचा पल्प काढून घ्यायचा. येथे मी त्यामध्ये साखर घालून घेतलेली आहे. आंबा गोड असेल तर साखरेची जास्त गरज पडत नाहीये. तुमच्या चवीनुसार तुम्ही साखर घालू शकता. साखर घालून मी रवीने घुसळून घेत आहे. तुम्ही शक्यतो लाकडी रवीचा वापर करा. तुम्ही रवीने घुसळून घेताना तुम्हाला हवा तसा रस तुम्ही करू शकता. तुम्हाला आंब्यामध्ये गाठी नकोच असतील तर तुम्ही जास्त वेळ रस घुसळून घ्या. गाठी थोड्या थोड्या घाटी असणारा हे आंब्याचा रस खायला छान लागतो. हे पहा, आंब्यामध्ये गाठी राहिलेल्या नाहीत, पूर्ण घाटी बारीक झालेल्या आहेत आणि आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे. त्यामध्ये मी एक आंब्याची कोय घालून ठेवत आहे, कारण आंब्याची कोय घालून ठेवल्याने आंब्याचा रस काळा पडत नाही, त्याचा रंग आहे तसाच राहतो. शक्यतो आंब्याचा रस काचेच्या भांड्यामध्ये किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्येच ठेवायचा, त्यामुळे आंब्याचा रस जसा आहे तसाच कलर राहतो, काळा पडत नाहीये. आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे. तर तुम्हालाही पारंपरिक पद्धतीने आंब्याच्या रसाची रेसिपी आवडली असल्यास तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.